नमस्कार, Kalapradnya चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी व्रत, उत्सव, सण याची माहिती सांगत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या कथा सांगते, कविता वाचन करते आणि गाणी पण म्हणते. आज आपल्या चॅनलवर अलका पाठक या कवयित्री आलेल्या आहेत आणि आज त्या त्यांची एक कविता आपल्याला वाचून दाखवणार आहेत.
नमस्कार, मी अलका जोग पाठक. मी काही वर्षापूर्वीच कविता लिहायला लागले. त्यातली एक कविता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे तूच पुरंदर तुची गिरीधर. या कवितेची पार्श्वभूमी अशी आहे की सिंगापूरला तर वर्षभर पाऊस पडतो, पण भारतात यावर्षी पावसाने कहरच केला आहे. जागोजागी पूर, लँडस्लाइड्स याच्यामुळे जनाधनाची अपार हानी झाली आहे. आपण ह्या सर्वासाठी प्रकृतीलाच दोषी ठरवत असतो. द्वापर युगात इंद्राच्या थैमानाला उत्तर द्यायला जसे श्रीकृष्णांनी करंगळीवर गोवर्धन उचलला होता, तसंच आज करायची वेळ आपल्यावर आली आहे. तर त्याच आशयाची ही कविता थोडीशी आहे. तर आता प्रस्तुत करते कविता तोच तूच पुरंदर तुची गिरीधर. आक्रमिले नभकृष्ण घटांनी संतत बरसतात जलधारा, जलनिमग्न ही धरा जाहली दिसतो कुठे न मजला थारा. विजा चमकती कडाड कडकड, मेघ गर्जती गडगड गडगड, पाण्यावरती थेंब नाचती करतल धनिस्वम करुनी तडतड. परिसर भासे क्षीर सिंधुसम, शेषनाग वाटे मम आलय, क्षणभर मज मन हरखून गेले वाटे झाले मी नारायण. गगनी चपला नर्तन करती नेसून वस्त्रे कोमल श्यामल, थेंबांच्या तालावर नाचे करण्यासाठी मम मनरंजन. अवचित एक आरोळी ऐकून आले परतून मी भानावर, संकटकाली मार्ग सुचेना चिंतातुर अण झाले हतबळ. इंद्राचे थैमान चालले आळविते मी वाचव गिरीधर, द्वापरकाळी आला होता तसाच ये तू धावून सत्वर. माझी करुण अवस्था पाहून अट्टहास करी बोले शचीपती, दोष कशाला देतो मजला, स्वकर्मेच तू घडली नियती. तुझ्या अंतहीन इच्छांना पुरवाया भुई पुरी पडेना, कर्म तुझे पण दोष मला, हे असे कसे का मला कळेना.
नद्यांवरी तू बंध घाल, पण बंध घाल काही बंध घाल इच्छांवर, असा प्रलय जर तुला नको तर थांबव ही वृक्षांची कत्तल. इंद्राचे हे वचन ऐकुनी सस्मित वदले कृष्ण मुरारी, दोष नव्हे हा पुरंदराचा, दोष नव्हे हा पुरंदराचा, मानवा तुझीच करणी सारी. ग्वालबाल ब्रजवास्यांसाठी झालो मी गोपाळ वंशीधर, ग्वालबाल व्रजवास्यांसाठी झालो मी गोपाळ वंशीधर, लाव तुझ्या यत्नांची काठी तुझसाठी मी होईन गिरीधर. लाव तुझ्या यत्नांची काठी तुझसाठी मी होईन गिरीधर. मिळूनी सारे यत्न करा, मिळूनी सारे यत्न करा, मग करांगुलीवर तोलीन गिरीवर. एक सांगतो तुला मानवा तूच पुरंदर तूची गिरीधर. एक सांगतो तुला मानवा तूच पुरंदर तूची गिरीधर. धन्यवाद.